राम राम भावांनो, नमस्कार, राम राम. पाहू शकता आमच्या शेत किती मस्त हिरवं हिरवं दिसून राहिलं. आपलं धान पूर्ण संपूर्णपणे निघून गेलं आहे. आता तर सध्या पंधरा रोज वेळ आहे आपल्या धानाला काटायला येवायला. तर पाहू शकता आपल्या हे शेतकऱ्याचा खरा सोना म्हणजे शेतकरी असा की एक लहानसुल्या धान्याच्या बीजात ना एवढा मोठा रोप तयार करते. तर लय आपण शेतकरी लय मोठा भाऊ. पाहू शकता आपलं धान मस्तपैकी निघून राहिला. निसर्गाचं वातावरण किती थंड लागते. एक गोष्ट सांगायची झाली, सुकून म्हणजे आपल्या या शेतात एवढा मिळणारा निसर्गाचं सुकून म्हणजे सुकूनच आहे असं आहे. काही बहुत नुकसानी झाली आपली शेतामध्ये, रानबद्द्यानं डुकरानं केलं वगैरे, असू द्या, होते राहते. आपलं मस्तपैकी धान दिसून तर राहिलं. असं आहे भावांनो, आपला पाहिलं असेल धान. एक शेतकऱ्याच्या मुलाचा कष्ट आणि शेतकऱ्याचा कष्ट दिसून नाही पडत. मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तसंच आम्हाला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपली कमेंटमध्ये राय द्या. धन्यवाद. राम राम.